एकीकडे या बेस्टचा संप सुरू असताना दुसरीकडे बेस्ट संपाबाबत शिवसेना नेत्यांना खरंच गांभीर्य आहे का असाच प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. बेस्टच्या संपाची शिवसेना नेते संजय राऊतांनी चक्क खिल्ली उडवली आहे.
बेस्टच्या संपाची शिवसेना नेत्यांकडून खिल्ली.
तर बेस्टच्या संपावर कुठला निर्णय दिला असता?
नाही, हा हा सिनेमा खूप बेस्ट झालेला आहे.
बेस्टच्या संपाचं शिवसेना नेत्यांना गांभीर्य नाही. बेस्ट कामगार मुंबईकरांच्या जखमांवर चोळलं मीठ. बेस्टचा संप कधी नव्हे ते इतका लांबलाय. बेस्टच्या संपामुळे मुंबईकरांचे आतोनात हाल होत आहेत. मुंबईकर बेस्टच्या संपामुळे भरडला जात असतानाच पालिकेतील सत्ताधारी शिवसेना नेत्यांना मात्र या संपाचं काहीही गांभीर्य नाही असंच म्हणावं लागतंय. कारणही तसंच आहे. ठाकरे या सिनेमाच्या म्युझिक लॉन्चच्या वेळी साम टीव्हीच्या प्रतिनिधींना शिवसेना नेते संजय राऊत यांना बेस्ट बाबत विचारलेल्या प्रश्नाला राऊतांनी काय उत्तर देत बेस्टच्या संपाची खिल्ली उडवलीये ते तुम्ही ऐकाच.
Vaidehi Kanekar, Saam T V.
बोला.
Raut sir, Balasaheb Thackeray आणि त्यांचे विचार याला खरंच काही तोड नाहीये हे आजही प्रत्येक जण मानतोय, पण आज बाळासाहेब ठाकरे असते तर बेस्टच्या संपावर कुठला निर्णय दिला असता?
नाही, हा हा सिनेमा खूप बेस्ट झालेला आहे. या गाण्याचे संगीत अत्यंत बेस्ट आहे, प्रत्येक गोष्ट बेस्ट आहे आणि जिथे ठाकरे आहेत ते बेस्टच बेस्ट असतात.
संजय राऊत यांच्यासारख्या नेत्यानं अशी खिल्ली उडवल्यानं मुंबईकरांच्या आणि बेस्ट कर्मचाऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळलं गेलंय. पालिकेतील सत्ताधारी असलेल्या शिवसेनेच्या नेत्यांची अशीच बेफिक्रीची वृत्ती राहिल्यास मुंबईकर त्यांना निवडणुकीत त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही इतकं नक्की. Vaidehi Kanekar, Saam T V, Mumbai.